नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत candidate ने कशा पद्धतीने लॉग इन करावं याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो सर्वात अगोदर तुम्हाला वेबसाईट इथे ओपन करायची आहे, cmykpy.mahaswayam.gov.in या वेबसाईटला एंटर केल्यानंतर अशा पद्धतीने होमपेज इथे ओपन होणार आहे. या वेबसाईटवर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. त्याचे क्रायटेरिया काय आहेत, स्टायपेंड एज्युकेशननुसार तुम्हाला कशा पद्धतीने इथे दिली जाणार आहे, ही संपूर्ण माहिती इथे या वेबसाईटवर दिलेली आहे. सो विद्यार्थ्याला लॉग इन करण्यासाठी इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे, ते आहे intern log in. Intern log in या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला log in into your intern account अशा पद्धतीने इथे विंडो ओपन होणार आहे. सो जे candidate या portal ला नवीन असतील, ज्यांचं रजिस्ट्रेशन अजून झालेलं नसेल, अशा candidate ने साइन अप या टॅबवर इथे क्लिक करायचं आहे. साइन अप या टॅबला क्लिक केल्यानंतर आधार नंबर त्यांनी त्यांच्या इथे टाकायचा आहे, त्यांचं पूर्ण नाव, date of birth, gender, email ID, mobile number आणि जो पासवर्ड तुमचा लक्षात असेल असा पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो या वेबसाईटला OTP सध्या जनरेट होत नाही आहे, त्यामुळे तुमचा आधार नंबर आणि तुम्ही टाकलेला पासवर्ड हा तुमचा युजर ID आणि पासवर्ड या प्रोसेसमध्ये असणार आहे. सो परत तुम्हाला होम पेजला इथे यायचं आहे. होम पेजला आल्यानंतर तुमचा आधार नंबर आणि जो पासवर्ड तुम्ही इथे सिलेक्ट केला असेल तो इथे तुम्हाला पुटअप करायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो लॉग इन या बटनला क्लिक केल्यानंतर तुमचं लॉग इन इथे ओपन होणार आहे. त्यानंतर सेकंड ऑप्शन इथे तुम्हाला दिसतंय माय प्रोफाईल, या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय प्रोफाईल या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने विंडो इथे ओपन होणार आहे. सो यात तुम्हाला तुमचा आधार नंबर हा ऑलरेडी फेच केलेला असेल, आधार नंबर टाकायचा आहे, तुमचं फुल नाव, त्याचबरोबर तुमची डेट ऑफ बर्थ, एज जे असेल ते तुमचं टाकायचं आहे, मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ॲड्रेस तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे, कास्ट कुठली आहे, NTB, OBC, open ती सिलेक्ट करायची आहे, सबकास्ट तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, मॅरिटल स्टेटस तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, नॅशनॅलिटी, रिलिजन Applicants father, husband name तुम्हाला इथे टाकायचं आहे. ॲप्लिकंट्स मदर नेम तुम्हाला इथे टाकायचं आहे. सो जे स्टार, रेड कलरचे स्टार्स ऑप्शन आहेत, ते कंपल्सरी तुम्हाला इथे भरायचे आहेत. इथून तुम्ही तुमचा फोटोसुद्धा इथे सिलेक्ट करू शकतात. सो पर्सनल डिटेल्स ही टॅब पूर्णपणे भरल्यानंतर तुम्हाला अपडेट या बटनला क्लिक करायचं आहे. अपडेट बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही ॲड्रेस डिटेल्स या टॅबमध्ये येणार. यात कम्युनिकेशन ॲड्रेस, तुमचा house number, street number, division, district, taluka, pin code तुम्हाला पुटअप करायचा आहे. जर तुमचा कम्युनिकेशन ॲड्रेस हा सेम तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर same as communication address select केल्यानंतर सेम ॲड्रेस तुम्हाला खालीसुद्धा दिसणार आहे. त्यानंतर अपडेट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर क्वालिफिकेशन या टॅबला तुम्ही येणार आहात. या टॅबला आल्यानंतर क्वालिफिकेशन ग्रुप जो असेल तुमचा HSC, ITI, graduate, post graduate, diploma, ते क्वालिफिकेशन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्याची स्ट्रीम तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. Education, subject specialization, qualification status, pass आहात, ॲपेरिंग आहात, ते सिलेक्ट करायचं आहे. पर्सेंटेज, इयर ऑफ पासिंग तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. मिनिमम मीडियम जे आहे हिंदी, मराठी, इंग्लिश, ते सिलेक्ट करायचं आहे. बोर्ड, युनिव्हर्सिटी तुम्हाला पुटअप इथे करायची. त्यानंतर have you completed any skill development courses? If yes, please specify. Period of residence in Maharashtra तुम्हाला इथे टाकायचं आहे. Have you avail the benefit of NAPS MAP schemes? तर येस अँड नो इथे तुम्हाला पुटअप करायचं आहे. Are you currently studying? So yes and no हे ऑप्शन तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर अपडेट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर पुढच्या टॅबवर म्हणजेच बँक डिटेल्स या टॅबला तुम्ही येणार. बँक डिटेल्स या टॅबला आल्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे, अकाउंट होल्डरचं नाव टाकायचं आहे, बँकेचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे दिलेल्या ऑप्शनपैकी, तुमची ब्रांच तुम्हाला सिलेक्ट करायची, IFSC code टाकायचा आहे आणि अपडेट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट्स या टॅबवर इथे येणार. त्यानंतर इथे जेवढे डॉक्युमेंट्स हे दिलेले आहेत ते तुम्हाला अपलोड या पोर्टलवर करायचं आहे. लिव्हिंग सर्टिफिकेट सिलेक्ट करून चूज फाईलमधनं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ॲड डॉक्युमेंट म्हटल्यानंतर ते डॉक्युमेंट इथे ॲड केलं जाईल. त्यानंतर बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट किंवा SSCचं पासिंग सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे आणि एज्युकेशनचे सर्टिफिकेट तुम्हाला सिलेक्ट करून इथे ॲड डॉक्युमेंट म्हणायचं आहे आणि अपडेट तुमचे प्रोफाईल इथे तुम्हाला करायचे. त्यानंतर डिक्लेरेशनमध्ये ही पूर्ण माहिती तुमच्या नॉलेजनुसार बरोबर आहे, यात कुठलीही तफावत नाही, याबद्दल तुम्ही ॲग्री आहात म्हणून इथे क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण प्रोफाईल इथे अपडेट होणार आहे. सो प्रत्येक candidate ने जे नवीन असतील, ज्यांचं जुन्या portal ला लॉग इन असेल, तर अशा candidate ने या portal ला इथे लॉग इन करायचं आहे. याबद्दल कुठलीही अडचण, कुठलीही शंका तुम्हाला आल्यास तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या कार्यालयाला तुम्हाला भेट द्यायची आहे. तुमच्या शंकांचं निराकरण तिथे केलं जाणार आहे. Thank you, धन्यवाद.